फुगवता तुम्ही.
अरे लाजली लाजली लाजली.
बाबा या काय केले, कसले गोरे दिसत.
अरे ती भैयाकडनं क्रीम घेतले.
आणि
बाबा खपलास तू आता.
सो हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आपला नेहमीचा प्रश्न, खाता ना खायलाच पाहिजे. तर स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज चाललेलो आहोत आम्ही सानकामीच्या बड्डेला. सानकामी तुम्हाला समजलं असेल कोण, जर तुम्ही आधीपासूनच मला सबस्क्राईब केला असेल तर तुम्हाला माहीत असेल सानकामी कोण. जर सबस्क्राईब नसेल केला तर करून घ्या सबस्क्राईब, आणि तुम्हाला समजेलच सानकामी कोण आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर आम्ही चाललो आहोत सानकामीच्या बड्डेला. तर सानकामीच्या बड्डेला जायच्या आधी आम्हाला इथंशी जांभूळपाड्याला जायचं आहे आणि चि चिरनेरला जायचं आहे. सांगतो का जायचं आहे, कारण काय, थांबा. तर हा बघा, हा एक मेन कारण आहे आम्ही चाललो, कारण की राजा आता बेल्जियमशी आले ना वहिनी, म्हणून सगळ्यांना सामान आणले काय ना काय. मग तो शेवटी घरी देऊन देणं भागच आहे ना. तुम्हाला दाखवतो काय काय सामान आहे, कसा काय. बेल्जियमची बॅग आहे बाई, हसत नुसता. कसं वाटतं राजा दादा तुला Panvel मधला ऊन कसं वाटतं वहिनी?
ऊन आता माहिती नाही कसं आहे, पण मला तरी सध्या सहन होत नाही तो ऊन.
<laughs> वहिनी तुम्हाला?
नाही सहन होत, भरपूर जास्त आहे.
भरपूर जास्त आहे.
सवय नाही.
होईल सवय हळूहळू.
होईल हलू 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 हलू.
हो, आम्ही अं, उन्हाळ्याच्याच टायमाला आलो ना आमचा ऍक्च्युली तिकीट तेव्हाच आले.
हा
आम्ही वाट बघत होतो मार्च मध्ये यायचं, पण नाही जमलं आणि उन्हा उन्हाळ्यातच यायला लागलं.
जाऊन द्या, आला बस झाला,
हो, ते महत्वाचं आहे.
ते महत्वाचं आहे. तर आता पहिले जांभूळपाडा आपला स्टॉप आहे, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. सो हे बघा, नवीन गॉगल बेल्जियमचे आणले, घालून दाखवतं कशी वाटतं. कमेंट विमेंट करू नका, शेंबडा वाटतं, असं वाटतं, तसं वाटतं. सिकंदर दादा काश्मीरला अजून, ते काश्मीर फिरताव, आम्ही Panvel फिरताव. ते थंडीत आहेत, आम्ही उन्हाळ्यात आहोत. कशी वाटतं गॉगल गाईज, नक्की कमेंट करून सांगा आवडली गॉगल तर. चला सो गाईज, हे बघा आपल्या सगळ्यांचा हक्काचा एअरपोर्ट दिबा पाटील एअरपोर्ट एकदम काम जोरामध्ये चालू आहे.
हे करू.
मी पहिली माझी फ्लाईट याच एअरपोर्टवरशी करीन शंभर टक्के माझ्या पैशाने. तुम्ही मला सबस्क्राईब करा म्हणून पटापट आपले सबस्क्रायबर वाढवा. सो जांभूळपाड्याला पोचलो, कोण नाही घरी, संकल्प पण बोललेला आहे. कशिश दिदी आहे, नुपूर दिदी आहे.
झोपले अजून इकडे, इकडे लोकांची उठाचा टाइम ना, झोपले अजून आलशी. तो डॉन आम्हाला इकडं लाईट लाव ना, काली येतं नंतर वर्षी काली येतं नंतर लाईट गेले.
लाईट गेली आमची.
नाश्ता देता आम्हाला बदामा अक्कल वाढवाटी.
हन्सिकला आमची अक्कल कमी आहे.
हा राहून दे, आता आली माझ्यावर आली आता ही. संकल्प खेळायला गेला गावान मग ती झोपले एक. तर जांभूलपाटे चित्र झाला देऊन कशिश दिदीच होती, नुपूर दिदी झोपलेली, ती लेट उठली. त्याच्यानंतर संकल्प खेळायला गेला तर मी शोधून आलो, तो आला. त्याच्यानंतर ब्लॉगच नाही गेला जांभूलपाड्याचा. भाऊ पण नव्हते आले, ताई पण बाहेर गेली थोडेसे कामानिमित्त कुठेतरी. तर काय ना, आता चालू आहे चिरनेरला. सानी दिदीला कॉल करता होते, कॉल नाही उचलत. डायरेक्ट त्यांना पण जाऊन धप्पा देऊ आम्ही आलो म्हणून. चिरनेरला पोचलो आणि मस्तपैकी सनसेट बघायला भेटले. इकडे भाई मधीच चालत आले. आहा, तिकडे बघायला भेटायचा का सनसेट बेल्जियमला?
तिकडे वेगवेगळ्या प्रकारचे सनसेट होते.
वेगवेगळ्या प्रकारचे पिंक्स,
पिंक स्काय, थोडा ग्रीनिश, कधी कधी रेड स्काय, ऑरेंज स्काय, सगळ्या प्रकारचे आणि क्लिअर.
लय खतरनाक ना. तुला कसं वाटतं भारतात आल्यावर ही अशी परंपरा घाणबीन बघून? <laughs> चालतं तिकडे पण घाण ना, काय नाही भाई, भारत महान आहे.
काय नाही चालते, तिकडे पण घाण असायची.
पिशवी घेऊन पुन्हा एकदा चालत चालत चॉकलेट चॉकलेट
बऱ्याच गोष्टींमध्ये भारत त्यांच्यापेक्षा कितीतरी पुढे आहे.
कितीतरी पुढे. राजादादांनी मत दिलेलं आहे, दाखव कोणाला त्याला सांगायचा बाई.
हे बघ, मग ते ना सांगायचा.
चला चिरनेरला पोचलो, आता त्यांच्या घराच्या ते गेल्यावर मिळतो. चिरनेरमध्ये पोचलो आणि मी एक नोटीस केला की राजादादा आणि पल्लवी वहिनींना सगळी विचारतात कसा वाटला बेल्जियममध्ये, म्हणजे गेल्यावर कसा काय गेला. तर आम्ही त्या यांचा एक सेपरेट पार्ट बनवू ब्लॉग, तुम्ही तो नक्कीच बघा. तो भले पंचवीस मिनिटाचा हो, तीस मिनिटाचा हो, अर्ध्या तासाचा हो, पण तो बनवू कसा काय दिवस गेलं तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. कारण की तीन चार शब्दांत नाही सांगू शकत ना, एक चौदा वर्ष चौदा महिने कसं गेलं, बरोबर आहे ना? हसतं दादा नुसता. तो सेपरेट पार्ट बनवू आपण. पोती वाजतंय नाही तर बॉम्बालणार होतोच बा. लाईट गेलेली आहे. आम्ही घरी आलो. टी शर्ट कोणची घातले बघा, पावसाची टी शर्ट घातले. थोडाफार काय वाटायला पाहिजे. ही दुसरी सांगकामी आहे एक, ही दोन नंबर, ती एक नंबर.
दिया दियाकडून आले का?
नाही चालले येतं का? हा बोलतो भाई तुझ्याकडे का? हा भाडा लागेल ना न्यायचा भाई, भाडा लागेल.
हा मग
इकडं आत्या आत्या आम्हाला नाश्ता करतात. लाईट गेले, कसा वाटतं तुला कवळाच्या घर?
एक नंबर.
एक नंबर.
येस.
जे पुरी ओव्हर साईज टी शर्ट घालतात ना, समजून जायचं आता घरातल्यांचे फेकलेल्या घालतात, नाही तर पप्पा बिप्पाच्या घालतात. अरे हसतं काय? आरती चालू आहे भाई की.
नाही करेन आनंदाची गोष्ट.
सानियानी कपडा बदललं. दीदी बाई, सानिया दीदी,
आनंदातही आनंद आली, आनंदाची गोष्ट, सगळी गोष्ट.
सानिया शेववाली. येतं का नाही तुला?
येत मग.
मला शिकवायला लागेल तुला.
नको.
सा आत्ता संचितला बॅक साईडचा व्ह्यू बघा, मस्त कौलारू घरं, कौलांची घरं एकदम मस्त आहे की नाही. इकडं आपला पण एकदम सिम्पल कौलारू घर. आणि <laughs> ही चांगली, आज चांगली पोर आहे, ही माझा लय मार खाऊन घेत.
बाबा कपलास तू आता, कपलास कपलास.
खूप चांगली आहे ती, खूप छान आहे सानिया.
नाही, मी जाम वाईट आहे, मी जाम वाईट आहे, मी जाम वाईट आहे.
सांगकामी नंबर टू
थांब.
फोटो आहे ना, हे पाठी मागचा आहे ना, माझ्या माझ्या पहिल्या बर्थडेचा आहे तो माझ्या. नाही नाही चोरून आणला भांडणा करून, मला ते काढून. हे इथं ऑटोग्राफ पण केलता मी वाटतं. वाट लावायची कामं केलती. कसा वाटतं लाईट गेली, कसा गरम होतोय बेकार. घाम घाम फुटले घाम.
हॉरिबल आहे, हॉरिबल. खरे बाबा, पाणी पाणी होतंय.
पाणी पाणी वहिनी कसा वाटतं?
जाऊ दे आता, सहन करणार, अभी सह लेंगे,
सेलेंगे घामाघूम बामण डोंगरी.
सह लेंगे.
काय बोलते ना, शेव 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 खाऊन घेतो.
शेव शेव
सांगकामी पार्ट टू.
दिवसातून केली अशी की दिवसातून केली
हा
नाही राहून ते येईल,
अशी नका टेस्ट करून कशी झाली.
तुम्ही दात का दाखवत? हिनी ही वर्षभरात नाही एकदा दात घसत ना, ते दात दाखवत असतं ते बघा.
येईल जेवायला येईल.
छानपणा करतो. शेव खाऊन घेतो काही. उंदीर मामाच्या कानानं बोलत असतो दादा. मी दहावीच्या वेळी बोललेलो मला पास कर बाई. गणपती बाप्पा मोरया. मस्तपैकी काळोख झालेला आहे, चंद्र पण आपला निघलेला आहे. इथं अंगणामध्ये सगळे बसलेले आहेत. लाईट गेले, लाईट येतं जातं. आत्या संचा घर बघा किती जुना आहे, साल एकोणीस सिक्स्टी सेवन.
तर चला सानिया दीदी रेडी होत आहे दियाच्या बड्डेला यायला. बट दियाला माहिती नाही की सानिया येते आणि आम्ही सुद्धा येतो. तर बोरल्याला गेल्यावर दियावर आपण एक छोटासा प्रँक करूया.
हॅलो,
हा.
कुठे? अरे उद्या उद्या पेरडा दिया.
काय आला येत का नाही?
अरे दियाजवळ फोन दे. अरे दा घरी सिकंदर दादा नाही, डबल वहिनी आहे, कसं यायला जमल? जाऊन दे, उद्या उद्या येता गे, जेवण उद्या खाऊ.
आमचा राहील शिला काढला.
द्या, चालेल चालेल. दियाजवळ फोन दे ना, तुझ्याशी बोलून दे.
हॅलो.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
अरे काय नाही, नाही जमला, उद्या येता गे, काय टेन्शन आहे एवढा.
हा चालेल या.
हा चालेल चालेल. मग केक कापायला घेतला असेल तर आरती बिरती घ्या, आम्ही येत उद्या येऊ.
हा हा.
हा चालेल, चल बाय.
Bye bye.
So काही सीन असा झाला, सानियाला घेतली आणि आम्ही दियाचा कॉल आलता, येत नाही येत नाही, जेवण शिला खायला गेला असा तसा नाही. लिटरली तिच्याशी फोनवर बोलत आलो, त्यांना वाटलं आम्ही येत नाही, तर डायरेक्ट धप्पा देऊ जाऊ ना का पकवता म्हणतं तिथशीच मोबाईल तर. अरे तू बोलता सगळा झाला, अजून काय झाला नाही. हे फुगा आज आताशी फुगवता तुम्ही.
अरे लाजली लाजली लाजली.
हे-
That was expression.
अरे एरा केला ना दियाच्या बर्थडेचा फुगा फुटतच नाही.
फोटो एक नंबर.
बाबा या काय केले, कसली गोरे दिसत.
अरे ती भैयाकडनं क्रीम घेतले आणि फेसवॉश घेतले, दररोज दररोज रात्रीचे लावतो.
दररोज रात्री राहत मग मला
गोरे आले का?
गला भेट गला भेट गला भेट.
एरी एरी. सानिया येणार होती, आले का सानिया? ना आली. त्यांना अजून माहिती नाही सानिया बिनिया कोण आले, सानिया माहिती नाही. त्यांची कोल्हा बटाटा गेलता का तुम्ही? तर आता सानियाला बोलवलं. तू आहे ना, तू इथनं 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 घुस आतमध्ये.
ए इथलं कुठे?
हा तू इथनं थांबा का इथं शिया, मी सांगतो कोण घरात नसेल ना डायरेक्ट येऊन खुर्ची बस आता गपचूप. बघा यांचा अजून काय तयारी नाही, सगळ्या अशाच.
बर्थडे गर्ल ना बाबा.
अरे नुसता पचका पचका चालले यांचा. स्वरा मोजुटवाली
बादशा सोडा सारखं लागतं ना.
बादशा सोडायला का लागतं, कसली बोलते बघ, बादशा सोडा म्हणत.
मग आमच्या इथलं आजूबाजूच
स्वरा पाटील ड्रिंक देत आहे.
थांब या बाजूले.
दियाचा बर्थडे सानकामी
ए तिला अशी घे.
हॅपी बर्थडे जरा वेगळ्या डायरेक्शन मध्ये गेले, समजून घ्या. Happy birthday to you, happy birthday Sankami, happy birthday to you. दियाचा काही डिफरन्स बघा, पहिले कशी होती, पण खूप मोठा कमबॅक आहे. पण या कमबॅकमध्ये फक्त एवढीच गोष्ट आहे, पहिले पण सानकामी होती, आता पण सानकामी आहे.
बाबा हे बघा हे चालले.
बघा बिनकामी खरोखर
या माझ्या मैत्रिणी.
त्याही आणलेलं आहे बिनकामी, बरोबर आणला, मला पटला. घेऊन चालले ताईची रिॲक्शन कॅच करायचे. ताई इकडे मटण मारत. आईला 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 आईला
घे आणि हे तुला तूच का या पोरींना नको देऊ.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
फोटो काढू नंतर करा ना फोटो. जेवण वारा.
बाहेर काढू चला तुझं एक.
अरे जेवण काय बुवा लोकांचा जेवण काय चिकन इथे वरण
नाही, हा चिकन आहे. आवरण भाजी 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 खाली उतरले.
भाज भाजी खाली उतरले होय.
हे बघा भाजी.
भाजी बुवा लोकांची वांगा भरत ह्याच्यान काय
बघू शकता मटन आहे.
यो मटन आपला भाकरी. सो केक कापून झाला. आता सिद्धू सोबत बॅट बॉल खेळतो, बॅट बॉल. सो दियानी जेवायला वारले आम्हाला. दियानी ना दियाच्या मम्मीने सॅलड आहे, इथं काय मटन आहे, इथं दियाचा कोणतीही तरी बोलतं नाही तशी चिकन आहे.
अ, मामा आहे, मामा आहे, मामा आहे.
जो माझा जेवायला आहे. भाईजी कैसे हो भाईजान? इधर चला काही जेवण घेतं. व्हिडिओ चालू केले ना, एवढी जण गोला होता.
ए ए खाली.
ही बघा खेळ खंडोबा चालले, कपडे भरतं फटाफट. हिप्पोपॉटमस बोल, हिप्पोपॉटमस,
Hippopotamus,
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 hippopotamus.
Hippopotamus.
दुसरा काय शब्द? बेल्जियम, बेल्जियम.
तुडतुडे, बेंजी,
बाबू तुझी बॅट कसली आहे?
लातूर,
लातूर.
कसली आहे?
लातूर,
लातूर.
कंची आणलीस?
तुझं तू कोणता फॅन आहे तू?
विराट कोहली.
विलास तोली, तोलीचा फॅन आहे तू?
ए तोता म्हणला तोता.
अरे त्याला तोलीचा नाही बिलॉक कर.
बोला तर त्याला.
तर आपला मस्तपैकी केक कट करून झाला, जेवून बिवून झाला आणि दिया दियाचा बिराड उचलते आणि यायला निघते राजादादा संचित वस्तीला. तर चला हिला पण आपण पिक करू.
तरी तुम्हाला सांगून ठेवतो, तुम्हाला माहिती नसेल, ही सांगकामी नंबर वन आहे आणि ती टू. हे मला गेल्या ब्लॉगमध्ये मारलेलं आहे मला. हिने चला घरी आलो होता, सगळे बॅगी घेतले. हे लपल्यान बघा उंदरे. काल रात्री बघितलं असेल, दोन सांडकाम्यांना घेऊन आलो ना, त्या अक्षरशः डोक्यावर पडल्यान. तुम्हाला समजेल का जर तुम्ही माझ्या पुढचा ब्लॉग बघितला तर. तर चला आता ब्लॉग हा एंड करते मी. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व्हायलाच पाहिजे. Thank you so much for watching. Bye.